नाही, तुझी जी तसं सहाची ऑर्डर सहा तारीख आहे का नाही? समजा सत्तावीसची ऑर्डर ही जी ऑर्डर आहे का, ऐक की.
ऐका की तात्या, हा.
आता साहेब कसं म्हटलं, फक्त क्लिअर त्या डायरेक्शन करून आणा, तू सुधारणा करून सहा तारखेला
सहा तारखेला ऐका की प्रांत काय तर निर्णय देणारच ना, तो स्टे चालूच राहणार आहे. त्याला लाल आळ
दोन दोन मिनिट करेल थांब.
बा साहेबांचं ऐका.
ते नाही मिळालेलं, त्याच्यामुळे तारीख पडलेली आहे सहा. तुम्ही आता आर एन डीशीच बोलतोय, तुमच्या पुढच्या तारखेत तुझं प्रॉपर हे नाही, आदेश नाही आहे त्याचा, ऑर्डर नाही आहे तुझी,
तुम्हाला नुसती तारीख
तारीख पडलेली आहे.
अहो पण ऐका की जो हे केलेलं आहे, हा, दाखल केलेली का त्या- त्याला गोल आळ केलेलं आहे प्रांत साहेबांनी, ज्यांनी ज्यांना निकाल दिला का तहसीलदार साहेबांनी, त्याला गोल आळ केलेलं आहे, त्याची सुद्धा कॉपी घेतो लगेच.
ते नाही, आम्ही केवेट दाखल करून चालू परिस्थितीत रस्ता ठेवायला
अरे मी काय म्हणतोय जगताप ऐकून घे, ह्याला जे तहसीलदारने रस्ता दिला होता त्याच्यावरती तू अपील केलं, स्थगिती आणली. स्थगिती तुझी कुठल्या तारखेपर्यंत जी तेवीस सात दिली होती त्या तारखेला त्याची सुनावणी होती. तुझं म्हणणं काय, तेवीस सातला सुनावणी झाली नाही का काय काय, ठीक आहे, तो तो त्या तारखेपर्यंतचा विषय होता. आता त्याच्यात पुढची तारीख दिली सहा तारीख आहे, बरोबर आहे?
स- ऐका दोन मिनिटं, सहा तारीख जर नाही झाली
दोन मिनिटं. त्याच्यामध्ये प्रॉपर तुझ्या हातात ती ऑर्डर पडली का की हा रस्ताच नाही, अशी काय ऑर्डर आहे का, ह्यांनी जायचंच नाही अशी ऑर्डर आहे का?
आम्ही जात नाही.
स्टे कशासाठी दिलाय मग तो?
अहो ते तो तसा नाहीये रे, तुझ्या अपिलावरची सुनावणी आहे ती, तुझे स्थगिती आदेश दिलाय ना.
ते नाही तो.
त्याला ऐका की साहेब, त्याला गोल शेरा केलेला आहे.
काय मी काय म्हणतोय, मी अपील केले, मला रस्ता नाही दिला, ह्याच्या विरोधात मी अपील केलं.
त्यांनी अपील केली नाही ना, मी स्वतः केली त्यांच्या विरोधात.
अरे तू केली ना, ह्याच्या विरोधात केली ना, मग त्याची प्रॉपर ऑर्डर आहे का?
हा. कशाची
त्याची ऑर्डर झाली का, निकाल लागला का त्याचा?
निकाल का चालूच आहे ना.
मग तोपर्यंत अडवता येत नाही.
अडवता येत कसं नाही साहेब?
नसतं येत. तू अजून विचारून घे, वकिलांना विचारून घे.
विचारलेलं आहे. विचारलेला आहे.
माझं सांगायचं काम आहे, मी सांगितलं काय उपरोक्त तुम्हाला जे काही करायचं तुम्ही करू शकता. चला.
माझा ऐका साहेब थोडस.
हो हो, ते एवढे आले साहेब ते ऐका.
माणूस मी दोन मिनिटं थांबा, मी माझा माणूस दोन मिनिटं ऐका हो.
बोलता नाही का ते काही?
तर शंभर ठिकाणी आमचा बंदोबस्त केलेला, त्यातला पण मी वेळ काढून त्याला ड्युटीवरनं उचलून मी आणलाय. त्याला तिथं ड्युटी आहे तिथं चोवीस तास.
हो.
माझ्याबरोबर यायला माणूस नाही म्हणून मी घेऊन आलो इथं. ऐकलं का?
बरं, हा, चला चला.
माझं सांगायचं काम आहे ते सात तारखेपर्यंत त्याला जे सांगायचं
आपल्याला जाणं येणं चालू आहे.
हा, चालू आहे ना.
ज्यावेळेस आपल्याला प्रॉपर
डीपीचं काय करायचं?
थोडं काय झालं रस्ता तुला डीपी बंद करते ती.
डीपी बंद करते ती.
साहेब आमची मोटर बंद करतात खोक्यात.
कोणीच बंद केली नाही.
खोक्यातनं मोटर बंद करतात,
कोणीच मोटर बंद केली नाही. कोणीच बंद केली नाही.
त्या रस्त्याचं मीटर तरी येऊन देणार नाही.
आम्हाला इथून आमची लेखी घेतली का नाही नाही, तिथं शिरायचं नाही, आम्ही येत नाही तो तुम्ही करायचं नाही.
नका येऊन देऊ, आम्ही पण येऊन देत नाही इथं. डांबरेला पण अडवलं साहेब ह्यांनी मला.
डांबरीचं बंद आहे. डांबरीचं बंद आहे आता.
अडवत नाही म्हणा.
फक्त हे रानात शिरायचं
ही रस्ता चालू झाला की अडवत.
आमच्या काय करत झालं? आम्हाला पण नका ती. आम्ही येत नाही, आम्ही जाऊन देत नाही. ते शासनाचं
अरे
माझी पण बायको येते मग तसं करायला प्रत्येकाच्या बायकांना जमतं ते.
मोबाईलला
आमच्या बायका कधीच पुढे आणल्या नाही.
तुझ्या आईच्या पुशीला
नीट बोल.
हा?
तुझा शब्द बाहेर काढला ना तुला पण बघीन मग. नाही मला बोलायला लावू नको.
मग कशाला हे ही बाया बी लाव कशाला काय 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 तुझ्या आईचा दाला मारते ह्याच्या पण काय करते?
शिवाय देताय राव साहेब.
मग इथं पोलीस मार
ए, ए. साहेब शिवाय देते.
मार मार पोलीस तुझ्या आईचा दाला तुझ्या
तो का त्याला नीट सांगा, त्याला नीट सांगा. या गावपणा तिथं आलं की
ए, बाबा, तू
आयला तात्या, थांबव.
आणि तिथून कुठला रस्ता घेतो ते?
मी इथं आलो ते चुकी झाली. भांडणं झाल्यानंतर तुम्ही पोलीस स्टेशनला आले असते ना, मग चांगलं झालं असतं.
आपण कुशाल माझे ते कपडे भरून काय
नाही नाही नाही, नाही. तुम्ही बी जरा कंट्रोल करा की.
तुमच्या सोबत मारू द्या.
कंट्रोल करा.
मारू नका, किती ताकद आहे बघू तुझ्या.
तुम्हाला बी लयच मग मस्ती असल्यासारखं
जास्त बोलू नका, मस्ती आहे तुम्ही तुम्ही आमच्यावर हे करता का? तुमच्या मग कशासाठी बोलायचं?
कोणावर काही करत नाही, कोणावर काही करत नाही. तुला जायचं ना तिकडे, कोणाकडे आदेश तो आणायचा तो आणायचा. मला बोलायचं नाही.
ऑर्डरचे आदेश आहे.
तू मला बोलायचं नाही. तुला समज आहे का मला बोलायचं?
हा?
तुला समज आहे का? तुझा ते शेता बिताचं तिकडे जायचं. तुझ्या दिवाणी मॅटर मध्ये बिलता इंटरफेअर करायला मोकळा नाही.
ऑर्डर आहे का तुमच्याकडे रस्ता तात्या, दोन मिनिट थांबा.
ए, माझ्याशी नीट बोलायचं. ए,